पारू चल मी जाऊन येतो गावातून.
हा
ना
सारखं मग मी बोलायला लागले की तुम्हाला बाहेर पळायचं असतं का नाही?
पळायचं म्हणजे आता आवरलं येतो आपलं येडा मारून.
मग आताच माझ्याशी बोलतील मगच माझ्याशी बोलतील, लिगाला लगीन बाहेर.
अरे बोलतोय तुझ्या सोबत, बोलत नाही का? भांडण करून चाललो का बाहेर? काय बोलत तू आपलं?
मग हळून बोला की, माझा जर आवाज वाढला ना सकाळ सकाळ अख्खा गाव गोळा करील.
नको गावाचं काय करायची, मी आहे ना इथं खंबीर.
मला येताना इडली घेऊन या, मला इडली खायची इच्छा झाली.
तुझी कधी बी काय बी खायची इच्छा होती रे, काय खाती ती आंबाट सिंबाट लागत आहे कसं मस्त इट इडली खाती.
मग तुम्हाला नाही आवडत त्याला काय मी काय करू? मला आवडते मी खाणार. मला इडली आणा आणि त्याबरोबर ते मेंदू वडा बी आणा.
आता मी वडा बी खायचा काय? राजस्थानचं खाणं आहे, आपल्या इकडं गावठी खाणं खात जायचं.
अ राजस्थानचं खाणं नाही ते, साऊथ इंडियन खाणे.
मग आयला तुझं सगळं ध्यानात आहे कुठं बनत गेलती काय साऊथ तिकडं, साऊथकड कधी
हा माझी पैदास तिथली आहे ना.
तिथली?
ते सोडा, मला तुम्ही खायला आणताय का नाही ते सांगा आधी.
तरी म्हणलं अशी कस काय इवळती तिकडे लोकांसारखीच इवळती तू.
तुम्हाला माझं काय घेणं देणं आहे हो? तुम्हाला खायला घाला म्हणलं, खायचं का घालायचं काम करा ना. हा घरामध्ये राशन नाही कसलं, तांदूळ सुद्धा संपलंय सगळं.
परवा तांदूळ आणलेलं काय झालं कुपनाचे?
कुपनाच्या ह्याच्यावरती जीवन राहतं का? हा किती आणले होते?
मग कशावर?
पाच किलो. पाच किलो महिन्यात संपले ना. कुणाला लागतं खायला? मी एकटी खाते का?
पा पाच किलो तांदूळ खाल्ला काय तू?
स्वतःला लागत नाही का? शीतनं पुढं जर भात खाल्ला ना आता तुम्ही, तर तुम्ही ये मी ये, माझ्या एकटी पुरतं पाच किलो तांदूळ बरोबर दोन महिने जात्यात. जरा काय खायचं म्हणलं तर खायला घालणं सुद्धा होय नाही तुम्हाला.
हा दोन महिने जाते. माझ्याकडे कुठं पैसे आहेत? मी दोन तीन दिवस झाले सुट्टीवर कामाला गेलेलो नाही, मी सुट्टीवर आहे.
हा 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 माझं खाई प्यायचं आलं की तुमच्याकडे पैसे नसतात. प्यायला बरं पैसे असतात हो. हा मला काय माहिती नाही, मला पैसे द्यायचे ना ते तांदूळ आणि तीन तांदूळ आणून द्या, आणि आता पुरती मला इडली आणि मेंदूवडा आणून द्या.
प्यायला
मला का
ए मला नको सांगू, माझ्याकडे पैसे बिशे नाही. तू कशाला डोकं उठी ती बरं सकाळच्या रामपाऱ्यात?
मी डोकं उठवती आणि तुम्ही करता ते काय आहे ते?
मग काय उठी ती?
हा स्वतःला प्यायला पैसे आहेत आणि मला खायला घालायचं, मला तुमच्याकडे पैसे नाहीत का?
काय काय करतोय मी?
कशाला बायको केली मग?
ते जाऊ दे मरू दे, माया होऊन दे ना, पेमेंट झालं ना मी तुला ना घेऊन येईन.
काय इडली
इडली नाही तांदूळ आणि येणार. काय लावलं इडली इडली निस इडली वडा सांबार वडा काय खाती राव तू? जराशी भाकरी कालवण करीत जा.
मग करतेच की, ज्या वेळेस काय खाऊ वाटते त्यावेळेसच खाते ना.
सकाळ सकाळ नाश्ता करायचा मस्तपैकी, आपली शिळी भाकर दूध भाकर खायची. एवढ्या दोन तीन गायात तरी दूध खाते का कधी? पाणी नासून जाते दूध.
हम्म, आला माझ्या दुधावरच.
हा आलाय माझ्या दूध, बस येईन घेऊन तांदूळ, मला नको सांगू.
काय माणूस आहे गं हा? हा खाय प्यायचं म्हणलं की जाऊ दे बाय. आता सुगंधताई, हा सुगंधताईकडे जाते, त्यांच्याकडनं तांदूळ घेऊन येते, बनवते आणि खाते. ह्या माणसाला ना आज काहीच देत नसती, बघ कशी जिरवते, मला काय खायला आणून देत नाही.
सुगंधताई, अगो बाय, काय करत बसलाय?
अगं मोबाईलचं कवर पुसत होते, लय घाण झालंय, म्हटलं ते पुसून काढावं. काय म्हणती, कस काय इकडे आली तू आज?
होतं तुमच्याकडे काम म्हणून आले.
तू तुझं काम असलं का तेव्हाच येते, आणि ते पण तुझं असलं तर. आमच्या कामाला बोलवलं तरी येत नाही. आता बोल, काय काम आहे?
हम्म, नाश्त्याला काय केलं होतं?
गावरान तुपातला शिरा.
बाई नुसतं मिळमिळी खाणं आहे बाबा तुमचं, जरा असं झणझणीत खात जावं ना माझ्यासारखं.
म्हणजे?
हो मला आज ना अशी इडली सांबर मेंदू वडा आणि चटणी खाऊ वाटायला लागली, पण आमच्या नशिबात तेवढं पण नाही.
अगं मग का बरं घेऊन यायचं, घरी करायचं नाही तर.
अहो सांगितलं होतं नवऱ्याला घेऊन ये, माझ्याकडे पैसे नाहीत, बघू परत, आणि मी तेच खाती म्हण.
अगं पण तुला करता येतं ना, मग मग घरी बघ बनवून खायचं ना.
अहो घरी बनवून खायला तर तांदूळ पाहिजेत ना.
आणायला लावायचं तुझ्या नवऱ्याला, त्यात काय एवढं?
अहो आणायला काही नाही, आणले असते पण शामभाऊजीचं दुकानच बंद आहे.
फाट्यावर जायचं.
हम्म, फाट्यावर जायला आमच्याकडे पैसे नको का? हे उधार येतो.
मग असं सांग ना पैसे नाही म्हणून, म्हणजे का संभाजी दुकान बंद होतं.
अहो दुकान बंदच आहे त्यांचं, उधारी चालतंय म्हणून तिथं जायचं होतं, फाट्यावर कुठं पैसे देत असता. मग म्हणलं चला आपल्या सुगंधाताई आहेतच की. <laughs>
बाई माझ्याकडे तुला सांगू का, तांदूळच नाही इडलीचे.
अहो काय खोटं बोलताय, तुमचा नवरा कसला राशन भरून देतो मुंबईवरून, भारी भारीतले तांदळ असतात तुमच्याकडे, मी बघितलंय डब्यात.
हा ना, तेवढे काम चांगले जमतात. ते बासमती राईस आहे, बासमती एवढ्या महागाचे तांदूळ मी ते इडलीसाठी द्यायला रिकामी नाही. त्यापेक्षा जाय फाट्यावर आणि वीस रुपयाची कोणाकडून घेऊन घेऊन ये.
अहो पण काय मी तुमच्याकडे काय भीक मागा आले काय? चांगलं धडधड तू उसनं मागा आले, आणले होते की तुमच्या माघारी, एवढं काय झालं दोन वाट्याने काय व्हायला लागलं?
अ बाई तू मागायला आली का भांडायला आली? दोन वाटे द्यायचे, दोन वाटे तुला माहिती आहे किती होतं ते? मी देत नसते असे उसने विसने.
अहो सुगंधताई तुम्हाला काय सांगू, आजकाल मला स्वप्न काय काय पडायला लागलं तुम्हाला माहिती तर आहे का?
काय?
मला काय वाटतंय माहिती का, ते आंध्र प्रदेश बघा, ते इडली खाणारे, इडली डोसा नका असे बोलते, मला बोलता पण येतंय तसं.
हा हा असं आहे,
हं, मला तिकडची भाषा जमते बघा.
खरंच का?
मला असं वाटतं की मी गेल्या जन्मी तिकडचीच होती की काय.
अयो खरंच ना,
हो मला असं तिथलं दर देवाचं दर्शन असं आठवतं, असं वाटतं मला ते टिक्का लावावं, तशी साडी घालावी, आणि बोलायला तर तसं जमतं. मला काय वाटते माहितीये का, मी गेल्या जन्मी तिकडचीच होती.
मला तेच वाटायला लागलं तुझ्याकडे आता बघून.
हम्म.
अगं काहीतरी नक्कीच असेल तुझ्या गेल्या जन्माचं, बघ बाई एकदा.
अहो मला स्वप्नात सगळं तसलं दिसतंय, तिकडची मंदिरं, तिकडची सगळी भाषा, परत तुम्हाला तिकडचंच खाणं आवडते, मला आपल्या इकडचं काहीच खाणं आवडत नाही.
असं होय?
आता लोकांना पोहे आवडते, शिरा आवडते, पण मला तसलं नाही.
बाई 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 बाई
इडली डोसा मेंदूवडा असलंच आवडतोय. आणि तुम्हाला सांगू का, आमच्या घरात सगळी देखणी आहेत, पांढरी चिट, आणि मीच काळी सावळी.
हा अयो मला बी तेच वाटायला लागलं, नक्की काहीतरी असणार आहे बरं का.
हा.
तू तिकडच्या देवाला एकदा तिकडे जाऊन ये नाही तर.
हम्म.
देवाला नाही हो, ती इडली मेंदूवडा खाल्ला ना की बरोबर माझं सगळं हे होईन, म्हणजे तिकडची संस्कृती जपता येईल ना मला.
मग? बरं ऐक, तुला एक सांगू का, माझ्याकडे काय मी काय तुला तांदूळ देणार नाही एवढ्या मागाची.
हा.
डेप्युटीच्या घरी जा, त्या वहिनी देतील तुला तांदूळ.
अहो विचार करा, तुम्ही माझ्या पुण्यामध्ये पुण्य कमवचा आणि मला जर दिलं तर.
अगं मग मी तुला सांगितलं ना कोणाची इथून आण, मग तेवढं अर्ध पुण्य मला लागल ना, जाय घेऊन ये तिथून.
खरंच हो, भल्याचा जमाना नाही राहिला. एवढं तुमच्याकडे असून पण तुम्ही देत नाही, कशाने हो तुम्ही श्रीमंत? आम्ही गरीब बरं की आलं दाराला तर पाणी तरी पाचतो, तुम्ही आल्यापासून पाणी सुद्धा पण नाही.
पाणी प्यायचं का तुला? तांदूळ नाही भेटणार.
नको पाणी, तांदूळ नाही भेटणार. जाऊ दे आता बघू, त्या वहिनीला तर मागते, त्यांनी दिलं तर दिलं.
हा देतात त्या, जाय तू मागितल्यावर लगेच देतील, जाय.
मोठं गरण पोकळ वासन वाला जाई बसा बसा असली बाई.
जाते तू आता इथून. दिलं तर लय गोड.
अगं बाया, दिग्या तर दिसला बाई मला इथं. काय दिगू भाऊजी काय करताय?
काय वहिनी?
अहो मी वहिनी डेपुटी कुठे गेल्यात? मी गेले होते दरवाजाला कडी आहे आणि तुम्ही इथे येऊन बसलाय.
ते गेले लग्नाला पाठीत.
होय,
लांब लग्न आहे ना, त्याच्यामुळे लवकरच गेले. का काय म्हणता बोला ना.
काय खाल्लं का नाही मग पोटाला?
हा, त्याला स्वयंपाक करून द्याल त्याच्या.
खाल्लं वय.
हा.
बरं ऐक ना, मी काय म्हणते दिगू भाऊजी, तेवढं मला तांदूळ द्या ना.
तांदूळ कशाला?
हा,
खीर करायची काय?
खीर नाही हो, असं झणझणीत मला हे करायचे इडली मेंदूवडा, परत अजून तुम्हाला सांगते त्याच्याबरोबर मी चटणी करणार आहे आणि झणझणीत सांबर करणार आहे.
मग
तुम्हाला पण देईन ना थोडीशी, तुम्ही आणा तर दोन वाट्या तांदूळ.
वहिनी दिले असते बरं का, पण इथून आजूबाजूला आहे ना कॅमेरे आहेत.
हा हो, कॅमेरा तू इथं.
हा हा.
मग आता हो कसं बघा बाय, आम्ही तर तुमचं पण सोय बघत होती, माझं तर होईनच.
नाही, सोय झाली असती, मस्त माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. पण आता विषय असा आहे, जर मी तुम्हाला तांदूळ दिले ना, दोन ते चार वाटे देतो, पण आहे ना डेपुटीनं डेपुटीनं तर पाहिलं तर आहे ना तिथून लई फोन येईल.
हा हा, आणि त्यांनी कशी फातेन?
मॅडम कॅमेरे पा, लाईव्ह दिसत आहे तिथं त्यांच्या मोबाईलमध्ये. इथं मग इथं काय तोटाने तरतो ना, सारं दिसत आहे त्यांना.
अयो असं आहे बाई. मग आता कसं करता? मला तर हो तांदूळ बघा दिगू भाऊजी, मी तुम्हाला सुद्धा इडली खायला घालीन.
म्हणलं मस्त.
चार चार वाट्याची इडली करणार आहे मी, दहा बारा तर तुमच्याच नावाच्या.
मग येत आयडिया करायला तुम्ही पुढे जा, मी ना मागून घेऊन येतो.
काय हा बघा नक्की आणचाल ना मग?
मग
तोवर मी सांबार आणि इडली करायला घेऊ का मग?
तुम्ही घ्या इडली करायला, कारण आहे ना विषय असा आहे, तर तुम्हाला आत्ता तर दिले ना डेपुटीनं पाहिलं ना मला थवळतील.
हा बरं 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 चालतंय. एक काम करा, तुम्ही घेऊन या मागणं, तोपर्यंत मी सांबार आणि चटणी करते, पण नक्की आणा. तुम्हाला मी चांगल्या चांगल्या मऊ मऊ खुसखुशीत इडल्या खायला घालती.
बरं बरं चालतंय, आणतो आणतो.
आणि लवकर या काय. हा हा या लवकर.
आई गं. काय रे ठीक
काय नाही वहिनी,
काय नाही पुरायला माग?
काय नाही काय नाही.
अरे बघू ना. अय्यो तांदूळ कुठे घेऊन चाललाय?
अहो ते चिमण्यांना टाकत असतं ना, मग चाललं त्यांना घेऊन.
दिव्या एवढा भारीच तांदूळ चिमणाला टाकायला घेऊन चालला.
अहो आता डेपुटीच जरे भारी राहणारच ना.
अरे टरमाळ्या, कधीतरी खरं बोलत जा ना. रुपीच्या घरी घेऊन चालला ना तू हा तांदूळ?
तुम्हाला तोंड म्हणलं बोबाटा झालं काय?
बाबा काय मला माहिती, माझ्या घरी तांदूळ मागायला आली होती ती.
मग असं का?
हा काय म्हणत होती मला लय इडल्या डोसे काय काय खाऊ वाटत म्हणे. काय झालं काय माहिती अरे ते डिगा तिला.
बहुतेक त्यांचा पुरा जन्म असन.
तुला पुरा जन्म नाही म्हणत, पुनर्जन्म म्हणतात त्याला.
मग असं का?
मला तेच वाटतं. अरे ती सांगत होती माझ्या घरचे सगळे देखणे म्हणे, मीच काळी आहे. तिकडचे काहीतरी ते आंध्र प्रदेशचं ना काहीतरी असन तिचं, आणि ती चुकून इकडे जन्माला आली.
हा मला पण असं वाटतं वहिनी. तुम्हाला सांगू का, दावा तोंडाला सांगितलं नाही मी.
हा
मला ना ते वेळेस स्वप्न पडत आहेत, मी आताशे उडवतो, असे उंच उडी देतो. मला असं वाटतं मी इथला नाहीच आहे.
हा परग्रहावरचाच आहे तू, इलियन.
म्हणजे
अरे एलियन तोंडाच्या, ते बॉलिवूड हॉलिवूडचे पिक्चर बघ ना बंद कर. काम धंदे बघ जरा, नाही घेतो म्हणे मी आकाशात उडतो विमानात झोपतो, काय चाललं केव्हाच पागल.
वहिनी, ओ वहिनी,
हा अयो दिगभाऊजी घेऊन आला हो तू तांदूळ.
तांदूळ. हा
मला तर वाटलं तुम्ही तांदूळच नाही आणायचा, पण आणलं, मानलं तुम्हाला आज मी खरंच मानलं.
पाच वाटे.
पाच वाट्या बघा, पण आता नाही होणार हे.
हा मग
अहो मागाशी मी तुम्हाला उगं तुम्ही तांदूळ लवकर घेऊन यावं म्हणून म्हणलं की जाऊन मी तयारी करते. अहो ह्याला भिजवावं लागतं, परत संध्याकाळी भिजवून सकाळी वाटून मग त्याचं करायचं असतं. एक काम करा, उद्या सकाळी आपण ह्याचं करूच.
हा बरोबर.
पण काय का म्हण ना दिगू भाऊजी, आजकाल मला ना दिसती फाईट करू वाटते, ती डिशूम डिशूम आणि कपडे घालून ना असं गावभर फिरू वाटतं. ते साऊथच्या हिरोईन हिरो कसे फिरत्यात तसं.
वहिनी तशी पाहिजे तर वाटत हो.
कशी यो याला रास्कर माइंड it यट्टू यप्पू असं करू वाटतं मला, माहितीये का?
तुम्ही ते सेम साऊथवाला हिरो हिरो आणि दिसू राहिले.
आ तसं. अरे ते रजनीकांतचं गाणं नाही का, आड्रा आड्रा नाक का नाक का नाक का आड्रा आड्रा नाक का नाक.
अं, तसं नाही वहिनी, ते मी सांगतो तुम्हाला.
मग कसं आहे कसं आहे?
अरे अरे नात मुता अंडरा नात मुता नात मुता नात मुता.
ए दिग्या तसं गाणं नाही का ते?
अहो माझी शब्दच तशी, भाषा तशी. आता मी बरोबर म्हणतो, पण आता बोलू तर काय मग.
आता मी म्हणते तसं म्हण बाबा, काही गाणं म्हणतो आता मुतान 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 असं म्हणतात का?
हा
डेपुटी हानते कधी ऐकलं तर तुला.
हा
जाऊ दे. आड्रा आड्रा नाक नाक का नाक का आड्रा आड्रा नाक का नाही का नाही.
अ वहिनी उद्या किती वाजता येऊ सकाळी?
कशाला अर्धी गु, पण त्याला नारळ नाही ना चटणी करायला.
ते इडली खायला तर नारळाला हात होता आणले असते बरं, पण माहिती तर नाही नेमकं.
अरे मग आता काय करायचं?
आहे ना तिथं ते पलीकडच्या आवारात.
हाय का तिथं?
हा.
चल बरं आपण घेऊनच येऊ.
चला चला.
चल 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 चल. नाचाय बी येत नाही. मुका मुता मुका काय म्हणत पोरग काय माहित. कुठे नारळ काय माहिती, नारळ आहे का नाही त्याला पण.
अबे नारळ झाड.
अयो लय मोठं मोठं नारळ आहेत. धरा धरा मला चढ येते का बघते मी.
जमन आहे.
अयो नाही चढा येणार, लय लांब आहे.
मग आता
अवसिडी आहे ना इथं, ठेव ठेव शिडी लावू आपण.
मग धरा ना मग. कसली वाट पाहताय? धरा धरा.
धरा पटकन.
थांबा थांबा.
हा नीट हा, नाही तुम्ही पडन, नीट धरा.
हा.
आता बघा कशी नारळ काढते मी.
अय पारे, अरे काय करते?
काय करते म्हणजे नारळावर चढते.
अरे काय आला?
नारळ काढायला.
अरे तुझ्या नवऱ्याने काढले होते का असे नारळ?
नाही नवऱ्यानं नाही काढले, पण आता मी काढते ना.
तू लवकर खाली उतर पारे, नाही तर एका इटेत खाली पाडी ना.
हा नाही मी नसते, मला काढायचे. दिगू भाऊजी नीट पकडा, नाही तुम्हाला पाडचान तुम्ही, नाही ती हिथंच माझी चटणी करून ठेवचान.
नाही नाही, चला तुम्ही. चार नारळ काढा.
पारे, अय पारे उतर खाली.
कशाला उतरू?
कशाला म्हणजे खाली उतर पाटक्यात नाही, एका गोट्यात खाली पाडीन.
नारळ काढायचे मला.
अरे तो मग तो नवऱ्याचं नारळ का लोकांचं नारळ? हे लोक काय म्हणते
काय म्हणते एकदा काढला म्हणून काय बिघडलं?
का?
तुम्ही सांगा की माझ्या बायको नारळ काढायचं होता.
हा ए चुचुंद्रेवानी तोंडाच्या, तू बी आला का त्याच्या सोबत?
ओ त्यांना काय बोलू नका, ते माझे शिष्य आहेत.
कोण शिष्य? हे शिष्य आहे का?
हा त्यांनी तुम्हाला नारळ झाड दाखवले. अहो बघा ना कसले मोठे नारळ आहेत, काय चटणी होईल त्याची, बोट चाटत खाईल.
हा चटणी चटणी सकाळ धरून त्या चटणी पार भरीत केलंय राव माझं. नुसतं म्हणते चटणी. तू कशाला आला रे? पण काय बघतो, चल का रे.
अ त्यांना काय मारता? हा ते तुम्ही नका जाऊ दिगो भाऊजी, थांबा तुम्ही इथंच. कशी हे काय करतात मला बघायचं. काय करणार आहे तुम्ही?
काय करणार रे?
हा
पारे तू माझं डोकं नको फिरू बर का. डोक्यातला पायातला मेंदू माझ्या डोक्यात नको आणू, तुला सांगतोय.
डोक्यात मेंदूच नाही तुमच्या तर.
मेंदू नाही तू
हा मला चटणी खायची, मला नारळ पाहिजे, तुम्ही काढा मग नारळ.
कोण मी काढून आला?
हा काढा.
अरे लोक काय म्हणते, तू चल घरी निघ बर का, तुला सांगतो नाही डोक्यात फोडून टाकीन तू नारळ सगळं.
तुम्हाला नारळ काढून ना मला काय माहिती नाही, मला चटणी आणि इडली खायची.
आयला काही येडी बाई बाबा, तुला सांगतो तू चल ना घरी.
मी नसते जात, मला नारळ पाहिजे.
तू गोडीत निघ बर का पारे, तुला सांगतोय मी.
नसती मी जात.
तू गपचिप जा बर का, ठीक आहे, नाही तर तू नाकाची बुदली फोडून टाकीन. चल निघ, चल निघ. ह्याला माझ्या बायकोला नादून आणतो इकडे लोकांच्या नारळ चढायला.
हा मग काय नारळ कसं मोठी आहेत, कसली भारी चटणी होईल त्याची.
अरे तू माय ना डोक्याचे भरीत करू नको, नाही तर तू भरीत करून टाकी ना सगळं. चल निघ, चल वय पुढं. आज तिकडे कुठं चालली?
अहो तांदूळ घेऊ द्या ना, काशीच निघू घराचं.
तांदूळ बी आणले होते का?
मग इडलीसाठी लई तयारी केलती,
हा चल, इटली खायची इटली खायची.
कुठनं नशिबात भेटले काय माहिती असली.
बाटली म्हणले तर फार.
बघ तिचा आता मानेच डोक्याला ताप करून ठेवला. झालं का नाही हे काय नाही.
अय गणगण कुठे चालली?
कुठं चालले म्हणजे घरी चालले.
आणि खाल्ली का इडली?
हा लगे एका दिवसात इडली खाणं होत असते. अहो त्याला भिजवायचं, त्याला दळायचं, मग त्याच्यानंतरून ते बनवायचं, मग खायचं. पण काय का म्हणा ना सुगंधाताई, मला इडलीचं नाव घेतलं ना कधी खाईन अन कधी बघीन, मला लई कसं तरी होतंय अहो.
अगं मग तू एक काम कर ना, तुझ्या त्या ठाव ठिकाणाला जाऊन ये ना.
काय कुठे
अगं त्या आंध्राला.
आणि तिकडे गेलो काय?
अगं तुझ्या त्या पूर्वजांना जरा भेटून ये, त्यांच्यासोबत गप्पा मार, काय काय तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील मग, हाय की नाही?
हा होय अहो, त्याच्यामुळेच मला सपनात इडल्या, परत ते टिक्क लावलेलं, पांढरं टिक्क लावलेलं माणसं येत्यात, मंदिर येत्यात.
हा ना, अगं म्हणून सांगते ये जरा भेटी गाठी घेऊन, जरा बरं वाटन तुला.
हा पण जायचं कसं तिकडं बरं?
अगं आपल्या नगर मधून बस आहे ना डायरेक्ट आंध्राला जायला.
हा का?
तुमच्या गावाचं नाव माहिती असेल ना?
हा हाय कुट्टू पडली.
आणि पाच वाजता आहे सकाळी, संध्याकाळी बी असते, सकाळी बी असते पाच पाच वाजता.
नाही पाचलाय म्हणल्यावरती जातेच. त्या गावाचं नाव पण मला माहिती, कुट्टू पडली.
काय
अहो ते मला स्वप्नात सांगितलंय, ते तुम्हाला नाही कळणार, ते लय अवघड नाव असतंय.
बरोबर जाय.
हा चल मला तयारी करायची आहे, मला जाते बाई, जाणार आता मी.
हो कुठे चाललेत?
का हो? चाललंय आपलं दुपारचं जेवायला.
दुपारचं जेवण एवढा उशिरा?
नाही केलं असेल तिने उशिरा.
काय इडली बिडली केली काय घरी खायला बायकोनी?
कुणी? नाही नाही इथली नाही, आपलं मटकीचं कालवण करायला लावलंय तिला.
का हो? ती माझ्याकडे आली होती, लयच इडली का आवडत होती. काय गुड न्यूज वगैरे काय?
काय नको बोलू.
खरं सांगा ना.
नाही नाही तिने आधी मला सांगितलं असत.
हो हो खरंच तुम्हाला सांगितलं असतं. अहो जरा त्या बायकोला सांभाळा, जायची खरंच त्या इडलीच्या माग आंध्राला निघाली होती म्हणे, मी चालले म्हणे आता आंध्राला.
कोण आंध्राला बायको?
बायको मग हा
काय सांगती?
पळा पटकन.
ओय चल कुठं चालली तू?
अयो तुम्ही?
हा मीच जालू रजनीकांत. चल गोडीत माग फिरण्यात अब्बा पाहिला ना?
ओ
हा आपल्याकडे कसं आहे दांडा.
आओ ते काय दांडा बिंडा घ्याचा बोकांडी पाडू. आणि हे काय लुंगी?
अरे लुंगी ती साऊथची.
अहो तुम्हाला काय येळबीड लागला काय? कशाला असलं घालून मिरवायला लागला गावभर, आबरू घालवायला लागला माझी.
तुझी आबरू घालायला लागलो, तू कुठं चालली तिकडं?
मी चालले ते रजनीकांतला भेटायला.
ए रजनीकांत बिजनीकांत सोड, तिकडे साऊथची आणि आंध्राचे पिक्चर पाहून तू डोक्यावर भांजाळी बिंजाळी काय काम धंदा करदार शिक.
अहो माझा पुनर्जन्म आहे, मला सुगंधताई म्हणल्या म्हणूनच तुला तिथलं सगळं दिसतंय, खायला आवडतंय. माझा जन्मच पुनर्जन्म तिथला आहे.
तिथला आहे का पुनर्जन्म?
हा
तुला जालाचा ज टोला दाखवू का आंध्राचा आणि जालाचा कसा असतोय तो? गुमाने माग फिर बर का पारे, तुला सांगतोय.
मी काय म्हणते, एकदा मला जाऊ द्या, भेटून येऊ द्या ना रजनीकांतला.
जायचंय तुला?
लय माणूस बेकार आहे. मला जायचं नाही. आज.